मला यायचं असेल तर तुम्ही भेट द्या आमच्या मेळाव्याला.
अजूनही कोणी असेल तर उद्याचा एक दिवस आहे, रविवार, उद्या शेवटचा दिवस आहे, तर आमच्या मेळाव्याला भेट देऊ शकता. बस, जय महाराष्ट्र. मेळावा एकदम भरगच्च एकदम भरून असतो आम्ही आणि प्रतिसाद पण पुष्कळ भेटतो आम्हाला. आमचे कार्यकर्ते म्हणा, शिवाय पब्लिक म्हणा, सगळे येत असतात आणि नेहमीच्या नेहमी भेट द्यायला. स्टॉल पण भरपूर या वेळेला चालले आणि गर्दी पण पुष्कळ होते. म्हणजे आम्हाला बसायलाही कोणाला पब्लिकला जागा नव्हती, एवढी गर्दी. आमचे शाखा प्रमुख यशवंत पेडणेकर यांनी तो आयोजक केला होता. तो घाई घाईत का होईना, पण छान झाला आमचा मेळावा. आता उद्याचा एक दिवस आहे अजून. बस. दोनशेच्या वतीने कोकण महोत्सव भरवण्यात आला, त्याला पुष्कळ प्रतिसाद इथे भेटलेला आहे. बाकी हे स्टॉल पण एकदम भरपूर चालले आहे. दरवर्षीप्रमाणे गर्दी पण पुष्कळ होती आहे. अजून विचार आता काय तुम्ही. कोकण महोत्सव कुठे?
कोकण महोत्सवमध्ये स्टॉल लावलेला आहे. तर आमच्याकडे आमचं स्वतःची गोशाळा आहे. आमच्याकडे गोशाळेचे उत्पादनं आहेत. आम्ही गाईच्या शेणापासून धूपबत्त्या बनवतो. तसेच आमच्याकडे पेंटचे पापड आहेत. आम्ही स्वतः बनवलेले मालवणी मसाला वगैरे आहे. तर तुम्ही आमच्या स्टॉलला नक्की भेट द्या. Thank you. होय, इकडे व्हिडिओ निघते आणि तुम्ही काय इकडे तिकडे डोके घालताय.
उद्योजक वाढावे. आमची एक स्वतःची कंपनी आहे जी एम आर मसाले म्हणून आहे, एम आर एंटरप्राइज. आम्ही हा ब्रँड लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून हा कोकण महोत्सव आम्ही लावायला सुरुवात केली. कसं आपल्या मराठी लोकांकडे तेवढा पैसा नसतो की ॲडव्हर्टायझिंग करायला. मग आता कोकण महोत्सवाच्या दरम्यान त्या मार्फत आम्ही स्वतःचा ब्रँड लोकांपर्यंत पोहोचवतो. आम्ही लोक बरेचसे आमचे प्रोडक्ट हे रिसर्च करून लावले. आम्ही फक्त मसाला विकत नाही, आम्हाला लोकांची लाईफ इझी करायची. कारण की आता आता सध्याच हे पिढी आणि येणारी पिढी खूप बिझी असणार आहे, भरपूर कामं असणार आहे, त्यांना एवढा वेळ नाही की सगळं जेवण करत बसेल. म्हणून आम्ही बरेचसे ब्रँड बनवले, हे बनवलेत, प्रोडक्ट बनवलेत. जसे सोलकढी, सोलकढी आपल्या आईने किंवा आजीने बनवली असेल, बघितली असेल की किती मेहनत लागते. पण या सोलकढीमध्ये अजिबात मेहनत नाही आहे. नुसतं याच्यामधलं पॅकेटमधलं एक लिक्विड आगळ आणि एक पावडर आहे, मिक्सरला टाकायची, पाणी टाकायचं, बस सोलकढी एका दो एक ते दोन मिनिटामध्ये बारा ग्लास तयार होतो. फिश फ्राय मसाला जसं म्हणतो, काही करायची गरज नाही आहे, कारण की याच्यामध्ये सगळं आहे. मासे आणायचे, मसाला लावायचा आणि फ्राय करून टाकायचं, काही करायची गरज नाही त्याच्यामध्ये. असं बरेचसे प्रोडक्ट आम्ही रिसर्च करून करून काढतो, जेणेकरून लोकांची लाईफ इझी होईल, लोकांना कमी वेळेत जेवण बनवता येईल, सगळ्या पदार्थांचा स्वाद चखता येईल. कारण की काय, पुढची पिढी किती काम करेल, कारण की त्यांना व्यवसाय आणि धन नोकरी याच्यामध्येच त्यांची लाईफ एवढी बिझी असेल की सोलकढी किंवा हे असे जे आहेत आपल्या आई आजी आईने बनवलेले पदार्थ, हे पुढची पिढी बनवेल की नाही ही शक्यता कमी आहे. म्हणून आम्ही हे सगळे प्रोडक्ट आणलेत.
का तर पुढच्या पिढीलाही मागच्या पिढीचा सगळा स्वाद आस्वाद सगळा चखता यावा. तर आम्ही बऱ्याच गोष्टी आम्ही बघा, आमचे मसाले पण तुम्ही नीट बघू शकता व्हिडिओ, आम्ही किती पद्धतशीर आणि किती स्वच्छतेने बनवले. त्याच्यामध्ये कुठेच हे दिरंगाई केली जात नाही. एकोणतीस प्रकारचे गरम मसाले आम्ही वापरतो. मिरची चांगली सुकवतो, चांगली भाजून आम्ही करतो. तर मसालेच नव्हे तर सगळ्याच गोष्टी आम्ही एकदम हायजेनिक पद्धतीने बनवतो आणि लोकांना सर्व करतो.
नमस्कार, मी अरुण तळगावकर.
उलट बरं पडेल, एक ओपन केला दुसरा सील व्हायला.
गावाचं नाव आहे तळगाव, मालवण तालुका. मी गेली दहा वर्ष मालवणी जत्रेमध्ये हे बालपणीच्या आठवणीतला खाऊ हा माझा कन्सेप्ट आहे, तो घेऊन मी येतो आहे.
तसं ना माझ्याकडे सोलकरी पण आहे.
जवळजवळ दहा वर्ष मी मालवणी जत्रेमध्ये हा माझा स्टॉल असतो. म्हणजे आमच्या लहानपणी म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस वर्षापूर्वी हा बाल खाऊ पाच पैसे दहा पैशाला मिळत होता.
समजा तुम्ही दोघंच थोडासा यूज
हां, आताच्या पिढीला तो हा दुर्मिळ झालेला आहे, परंतु आमची म्हणजे आताची ज्यांचं वय चाळीसपेक्षा जास्त आहे त्यांनी हा लहानपणी खाल्लेला आहे आणि त्यांना हा मिळावा या उद्देशाने मी मालवणी जत्रेत हा स्टॉल लावतो आणि मला चांगला प्रतिसाद मिळतो. त्याच्यामध्ये ही भिंगरी आहे म्हणा, हे लिंबाच्या गोळ्या, पेपरमिंटच्या गोळ्या आहेत, हे आता मिळत नाही आणि ते माझ्याकडे असतात आता. आणि मी किंमत पण माझी अतिशय कमी आहे, मी फक्त दहा रुपये मी ठेवतो आहे, दहा रुपये किंमत आहे.
मग आमचं घेऊनच.
मला माहिती नव्हतं उद्या लास्ट डे. मी माझ्या फ्रेंडकडून.
क्रिस्पी होममेड मसाला आहे. याच्यामध्ये अजिनोमोटो वगैरे नाही, पण घरगुती मसाला आहे. ज्याची चिकन लॉलीपॉप, तंदूर वगैरे बनवण्यासाठी किंवा चिकन क्रिस्पी वगैरे बनवण्यासाठी आहे. आणि व्हेजसाठी आहे. व्हेजमध्ये कोणतेही तुम्ही फळभाजी करू शकता, फ्लावर, कोबी, बटाटा, शिमला मिर्च, पनीर, सोयाबीन वगैरे. याच्यामध्ये काही घालायची गरज नाही लागत. तिखट, मीठ, हळद, सगळा रेडी मसाला आहे. आणि आपल्याकडे होममेड पापड पण आहे, मसाला पापड, जिरा पापड वगैरे, ते पण तुम्ही येऊन परचेस करू शकता. आपला मसाला आहे, हंड्रेड रुपीजला पॅकेट आहे. होममेड मसाला आहे, व्हेज मंचुरियन क्रिस्पी. झालं व्यवस्थित?
झालं. कसं वाटलं कोकण महोत्सव?
अ, कोकण महोत्सव पेडणेकर साहेबांनी खूप सुंदर पद्धतीने ए, केलेला आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे स्टॉल आहेत, मुखवास आहे, लोणचे आहेत, मालवणी मसाले आहेत, मालवणी हॉटेल्स आहेत. त्याचप्रमाणे नाही म्हटलं तरी <clears throat> म्हणजे पापड आहे, मंचुरियन आहे, असं विविध प्रकारचं मच्छीसहित सर्व म्हणजे उत्तम प्रकारे हा कोकण महोत्सव साजरा होत आहे भोईवाड्यामधला. आणि अ, प्रेक्षकांचा पण आणि त्याच्यानंतर खवय्यांचा उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळतोय. त्याचप्रमाणे माझा मालवणी स्टॉल आहे, इंगळेकर मालवणी मसाले म्हणून, आणि हॉटेल पण आहे इंगळेकर हॉटेल म्हणून. आणि खूप छान असा प्रतिसाद इथं आम्हाला मिळाला आहे. धन्यवाद.
सर नमस्ते, हम लोग बोलने से कर्नाटक वाले हैं, कर्नाटक के आदिवासी लोग हैं हम लोग। ये हमारा खुद का मैन्युफैक्चर है सर। जैसे कि हम लोग क्या करते हैं, बालों को लगाते हैं, बालों को लंबाई करके बालों को काट के बेचते हैं। ये जो तेल होता है ना सर, देखिए ये नेचुरली तेल है। ये तेल लगाने से झड़ना टूटना बाल रुकावट करता है, बालों को ग्रोथ करता है, लंबाई करता है। सर ये तेल बोलने से कोई कंपनी फैक्ट्री का ऑयल नहीं है सर। ये तेल सभी लोग लगा सकते हैं। अगर बाल ज़्यादा झड़ रहा है ना सर, कंटिन्यू एक हफ्ता दिन लगाए, एक हफ्ते के अंदर में आपका झड़ना टूटना बाल रुकावट हो जाता है। ऐसा वाला एक बोतल तीन महीना कोर्स करोगे तो दोबारा लेना लगाने का जरूरत नहीं पड़ेगा, ठीक है। अगर एक लेडीज़ को ज़्यादा लंबाई करना है तो छः महीना कोर्स करना पड़ेगा। देखिए ये हम खुद भी लगाते हैं, बालों को लंबाई करके काट के बेचते हैं। ये देखिए सर, ये मेरा जो बाल है छः महीने का बाल है सर, देखिए ऐसा ही ग्रोथ होएगा, लंबा करेगा। ये हंड्रेड परसेंट रिजल्ट है सर, हंड्रेड परसेंट का गारंटी है सर। अगर आपको ये तेल आपको मंगाना है, आपको ये तेल चाहिए।
आम्ही इथे कोकण महोत्सवामध्ये आलो आहोत. तर इथे गावकर बंधूंचे लोणचे सेंटर आहे. ते आपण बघू शकता. तिथे लसूण लोणचं आहे, आंबा फ्राय लोणचं आहे, हे मिरची लोणचं आहे, आपली क- खारी कैरी आहे. हे इथे एकदम चांगलं वाटतं. एकदा टेस्ट करून नक्की बघा. आपल्याला जर अ, लोणची पाहिजे असतील तर अ, दर्शन गावकर याच्याशी संपर्क साधावा. Thank you.
हा फाय डबल सेवन.
हॅलो, माझं आमचं कोकण वाट मसाले म्हणून स्टॉल आहे. आमच्याकडे भट्टीवर चुलीवरती भाजलेले काजू आहेत, ते चौदाशे रुपये किलो. भाजीचा काजू आहे तेराशे रुपये किलो, लालवाला भाजीचा काजू. अ, आंबावडी आहे, लसूण चटणी आहे, मालवणी कांदा आहे, वडापीठ आहे, वडापीठ आहे, घावणापीठ आहे, तांदूळ आहे, कोकम आहे, आगळ आहे, जाडवाला आगळ आहे, मनुके आहेत, मसाले आहेत. कोकम मसाला सातशे रुपये किलो. हा मसाला सहाशे रुपये किलो. या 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 उद्या लास्टचा दिवस येवा येवा येवा, मालवणी भाजीचा काजू घेऊन जावा.